भारतीय संविधानिक विचारांचा वारसा जपणारा, बहुजन दीनदुबळ्यांचा आधार, मूलनिवासी जनाब मुस्साभाई सय्यद आणि प्राध्यापक डॉ गौतम प्रज्ञासूर्य सर यांच्या वतीने दीनदुबळ्या समाजात देवगड हापूस आंब्याचे वाटप. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक सांगली जिल्ह्यात मूलनिवासी संविधानिक विचारांचा वारसा जपणारे, आपल्या वडिलांचा पारंपरिक व्यवसाय जपत सध्या प्रसिद्ध जुन्या भाजी मार्केटचे अध्यक्ष, परखड विचाराने प्रेरित बामसेफ या संघटनेचे खंदे पुरस्कर्ते, "नोनी" या हर्बल आयुर्वेदिक प्रॉडक्टचे सांगली जिल्हा प्रतिनिधी, समाज आधारित अपंग पुनर्वसन केंद्र ते आस्था अपंग पुनर्वसन केंद्रातील सर्वांगीण दिव्यांग मुला-मुलींना सलग सतरा वर्ष बाजारात येणारे पहिले फळ व भाजीपाला पुरवठा करणारा अन्नदाता, एक उच्चशिक्षित शिक्षिका मुलीचा तर मुंबई पोलीस व वीज मंडळामध्ये कार्यरत असणाऱ्या मुलांचा बाप, अनाथ निराधार अपंग मुलांची व समाजाची केलेली निस्वार्थी सेवा त्यांचे आशीर्वादित फलित म्हणून एका जीवघेण्या अपघातातून ते बचावले. संविधानिक मूलनिवासी बहुजन मुस्लिम समाजाचे जागृत व परखड विचार करणारे कार्यकर्ते जनाब मुस्साभाई सय्यद यांनी आपल्या कष्टाने कमवलेल्या आयुष्यातील वाटा सामाजिक देणं लागतो म्हणून सांगली जिल्ह्याचे विशेष सामाजिक कार्यकर्ते तथा माजी अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा प्राध्यापक गौतम प्रज्ञासूर्य सर यांच्या माध्यमातून पवित्र रमजान ईद, विश्वभूषण महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती व संयुक्त महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून सांगली मिरज रोडलगत बायपासवर माधवनगर रोडवरील भटक्या विमुक्त जाती जमातीतील मुला-मुलींना बरोबर कुटुंबांना देवगड आंब्याचे वाटप आज Tiranga news maharashtraचे मुख्य संपादक जनाब सलीमभाई अत्तार, कार्यकारी संपादक तथा माहिती अधिकार प्रतिनिधी जनाब युनुसजी बागवान, जिल्हा प्रतिनिधी माननीय महेश मोहिते यांच्या शुभ हस्ते प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांच्या मार्गदर्शनाखाली देवगड हापूस आंब्याचे वाटप करण्यात आले. प्रसंगी झोपडपट्टी प्रमुख माननीय राजू बहुरूपी, बसवराज बसू यांनी सहकार्य केले. जनाब मुसाभाई सय्यद यांच्या या दानतीस संविधानिक सलाम व हार्दिक शुभेच्छा.
संविधानिक विचारांचा वारसा जपत सांगलीमधील छत्रपती शिवाजी जुन्या मार्केटमधील मुसाभाई सय्यद एक होतकरू आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून एक फ्रूट मार्क मार्केटचे ते व्यापारी, पण दरवर्षी त्यांनी आपल्या घासातला घास या नात्यानं प्रत्येक मुलाबाळांना फळ देण्यासाठी ते कायम उत्सुक असतात आणि दरवर्षी ते त्यांनी त्यांचा उपक्रम ते करत असतात. आजचा उपक्रम त्यांनी हनुमान मंदिरजवळची झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या मुलांच्यासाठी देवगडचा हापूस आंबा पाठवलेला आहे आणि आम्ही युनुसजी बागवान, सलीमभाई अत्तार, महेशजी मोहिते आणि मी डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य यांच्या वतीनं त्यांना देतो.